महायुती सरकारनं महिलांसाठी लागू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होऊ लागले आहेत. याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पंचवटी परिसरातील महिलांनी एकत्र येत राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे शहराध्यक्ष अंबादास खैरे यांच्या संपर्क कार्यालयात त्यांना राख्या बांधण्यात आल्या. यावेळी खैरे यांनी महिलांना साडी म्हणून भेट दिली. खैरे यांच्या प्रयत्नातून त्यांच्या संपर्क कार्यालयात हजारो महिलांनी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरले होते. पंचवटीतील त्यांच्या कार्यालयात लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरण्याकरता वेगळा कक्ष उभारण्यात आला होता. यामुळे साधारणतः 4700 महिलांचे अर्ज भरण्यास मदत झाली. राज्य सरकारकडून अनेक महिलांच्या खात्यात 2 महिन्यांचे 3000 रुपये येण्यास सुरुवात झाली आहे. खात्यात जमा झालेल्या रकमेचा लाभ अनेकांना मिळाला. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे युवक शहराध्यक्ष अंबादास खैरे यांचे आभार मानण्यासाठी त्यांच्या संपर्क कार्यालयात जमा होत त्यांना अनेक महिलांनी राख्या बांधल्या.
लाडकी बहीण ही जी योजना महाराष्ट्र शासनाने राबवली, माननीय मुख्यमंत्री असतील, अजितदादा असतील, फडणवीस साहेब असतील, आपल्या जिल्ह्याचे नेते भुजबळ साहेब असतील, या सर्वच मंत्रिमंडळाने महाराष्ट्र शासनाने जी लाडकी बहीण योजना जी राबवली, गेल्या महिनाभरापासून विविध भागातील महिलांनी आमच्या इथं संपर्क कार्यालय इथे नोंदणी केली होती आणि आज त्यातील बऱ्याच महिलांना त्यांच्या खात्यावर 3-3 हजार रुपये 2 महिन्याचे हे जमा झालेले आहे आणि पुढेही जमा होत राहतील. याची शाश्वती म्हणून यांनी एक छोटेखानी एक रक्षाबंधनाचा कार्यक्रम या महिलांनी सर्वांनी आयोजित केला होता आणि या महिलांना एक भावाच्या नात्याने आम्ही सर्व ते हे करून आणि अशीच ही योजना पुढे या सर्वांना मदत करत राहील हे ग्वाही देऊन इथून ज्याही महिलांनी इतरही महिलांचे जे काही कोणाचे पैसे येणं बाकी असतील त्यांचेही महाराष्ट्र शासनाकडे फॉलोअप घेऊन आणि त्यांचेही पैसे लवकर मिळून आणि यांना माझ्या बहिणींना सुखरूप राहण्याचं हे दे.
एक शब्दात सांगू शकत नाही मी, खूप आनंद झालाय. उद्या रक्षाबंधन आहे, पण आज असं वाटतंय का आजच मी माहेरी आलेली आहे असं मला वाटतंय. नानांच्या सहकार्यामुळे आम्हाला इकडे तिकडे फिरायची काही गरज नाही पडली. ज्या दिवसापासून माहिती पडलं का बा लाडकी आम्ही ह्या नानांच्या ऑफिसलाच फॉर्म भरलेला होता.
फॉर्म भरला होता?
तर नानांनी आम्हाला इकडे तिकडे जाण्याची म्हणजे इकडे तिकडे फिरायची काही गरज नाही पडून दिली. सगळं आपल्या घर बसल्याच त्यांनी आम्हाला या सोयी सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहे आणि त्यांच्यामुळे आज जे काही आम्हाला मिळालंय ते आज त्यांच्यामुळेच मिळालेलं आहे.
आज आम्ही ना अंबादास खैरे भाऊंच्या इथं आज ऑफिसमध्ये सगळेजण जमलेलो आहोत. लाडक्या बहिणी योजनेबद्दल बोलायचं तर आम्ही एवढं सगळेजण जमलो आहोत. तर मागे 2 महिन्यापूर्वी फॉर्म सुटले होते लाडक्या बहिणी योजनेचे. तर आम्हाला तोच प्रश्न पडला की फॉर्म कुठं भरायचा. तर त्यानंतर मग आम्हाला अंबादास खैरेंचं ऑफिस बद्दल माहीत पडलं. मग आम्ही सगळ्या महिलांनी इथं येऊन फॉर्म वगैरे भरले आणि त्याच्यानंतर आम्हाला अप्रुव्हलचा पण मेसेज आला आणि अंबादास भाऊ पण आम्हाला नेहमी असं विचारायचे की अप्रुव्हलचा आला का तुम्हाला मेसेज, तुमचे पैसे पडले का? तर आज आम्ही त्यांच्या ऑफिसला तेच सांगायला आलो आणि रक्षाबंधन पण साजरी करायला आलो की रक्षाबंधन निमित्त आमच्या खात्यात मागच्या महिन्याचे आणि या महिन्याचे असे 1500 रुपये म्हणजे 3000 रुपये पूर्ण आमच्या खात्यात जमा झाले. सगळ्या बहिणींचे आमच्या असंच त्यांनी आमच्या लाडक्या बहिणींसाठी नेहमी कार्यरत राहावं आणि आम्ही पण त्यांच्या मागे असंच नेहमी उभं राहू.
आज आंबाभाऊ खैरे साहेब दादांच्या तिथे ना आज रक्षाबंधन साजरा करण्यात आलेला आहे आणि मला लाडकी बहीण तर त्याचे पण मला 3000 रुपये जमा झाले. तर मी तो फॉर्म पण मी अंबादास भाऊंच्या तिथेच भरला होता आणि त्याचे पण पैसे माझ्या अकाउंटला काल जमा झालेले आहेत. तर आमच्या सगळ्या महिला वर्गामध्ये खूप आनंदाचं वातावरण आहे त्यामुळे. आणि प्लस अंबादास भाऊ यांच्याकडनं पण मला एक छान गिफ्ट पण मिळालंय.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता पात्र महिलांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. पंचवटीतील विविध भागातील महिलांच्या बँक खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता जमा झाल्यानं यामुळे महिलांमध्ये आनंदाचं वातावरण आहे.